हॅलो.
हा, बोला ना.
अण्णा, नाशिकवरून बोलतोय.
हा, बोला ना भैया.
हा, म्हटलं परत फोन यायला लागलेत म्हटलं मला त्या पोलीस स्टेशनवरून.
कुणाचा आलता नंबर टाकता मला टॅक्स मॅसेज.
एक मिनिट हा.
टॅक्स मेसेज करा.
एक मिनिट अण्णा.
अण्णा, ऐका ना. Hello, PSI Kulte, cyber police station, Beed.
काय नाव आहे?
PSI Kulte, Kulte, Kulte.
Number आहे त्याचा, द्या मला.
नंबर 77.
द्या मला.
1000.
77.
1000.
1000, हा.
एक मिनिट अण्णा. 6716.
67.
16.
चालू ठेवा.
हो.
हॅलो.
हा ताई, वाल्मीक कराड बोलतो.
हा, बोला ना.
ते काय ते ते फोन करायला तर ते सिल्लर नाहीत पोरं, ते काय घेणार आहेत तिकडे? तुला काय बेजार करत.
पोस्ट डिलीट केलं की बस झालं ना अण्णा, दुसरं काय पाहिजे?
ठीक आहे भैया, पोस्ट डिलीट करून टाका.
हो अण्णा.
पोस्ट काय होतं माहिती का, वातावरण खराब होतं, सगळ्यालाच फोन चालू आहेत आपले.
ताई, ते त्यांनी सुरुवात केली आधी ताई, आम्ही शांत होतो, कुणाविषयी आरेला कारण
नाही, थोडं जातो एक दोन दिवस अजून चाललं असं जरा सुचतात आम्हाला पण, बाकी त्यांचा फोन फोन वगैरे जाईल.
चालतंय ते.
हा, ठीक आहे, चालेल.
हॅलो.
हॅलो.
इग्नोर करायचं बाई, एवढं काय मनावर घ्यायचं नाही. इथं बाप बसलेले आहेत, आपण काय घाबरायला?
हा, नाही,
अण्णा, तुम्ही आहे म्हणूनच दम धरेल आम्ही.
द्यायचे सोडून.
नाही, ते धमक्या द्यायला लागले ते, म्हणून वापस तुम्हाला कॉल केला.
सोडून द्यायचं. तुमच्यासमोर बोललो ना स्पीकर ऑन करून.
हा, बोलेल.
हा.
हो, चालेल.